आजपासून आपण रेल्वे ग्रुप डीसाठी GK आणि सायन्स यासाठी क्वेश्चन पेपर सिरीज चालू करत आहोत, सराव प्रश्नपत्रिका चालू करत आहोत. डेली तुम्हाला विज्ञानाचे प्रश्न मिळणार आहेत. आपण जर रेल्वे ग्रुप डीचा सिलेबस पाहिला तर एकूण 25 मार्कासाठी तुम्हाला सायन्स विचारलं जातं. हे 25 पैकी 25 तुम्हाला मार्क घ्यायचे असतील तर आजपासून जी आपण सिरीज चालू केलेली आहे विज्ञानाच्या प्रश्नपत्रिकांची, ती संपूर्ण पहा. यामधील क्वेश्चन्स तुम्ही लिहून घेऊ शकता. त्याचबरोबर आपण एकूण 30,000 प्रश्न, ज्यामध्ये विज्ञानाचे प्रश्न आहेत आणि GKचे प्रश्न आहेत, असे 30,000 प्रश्नांचे वन लायनर स्वरूपामध्ये काढलेले आहेत. ते जर तुम्हाला पाहिजे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही ते घेऊ शकता. अगदी कमी किमतीमध्ये, म्हणजे फक्त 99 रुपयामध्ये तुम्हाला वन लायनर 30,000 प्रश्न मिळणार आहेत. हे 30,000 प्रश्नामधील जे प्रश्न आहेत ते या आधीच्या ज्या रेल्वे भरती आहेत त्या रेल्वे भरतीसाठी विचारलेले आहेत. हे 30,000 प्रश्न जे काढलेले आहेत ते तुम्हाला रेल्वे ग्रुप डीची भरती असेल त्यालाही उपयोगी आहेत. त्याचबरोबर पोलीस भरतीसाठी सुद्धा तुम्हाला उपयोगी पडणार आहेत. वनरक्षक भरतीसाठी सुद्धा तुम्हाला हे प्रश्न उपयोगी पडणार आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही हे प्रश्नांची PDF download करू शकता, घेऊ शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकूण 25 प्रश्न पाहणार आहोत. या प्रश्नांचे उत्तर तुम्हाला माहीत असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. प्रश्न क्रमांक 1 आहे, पाण्याचे रासायनिक सूत्र काय आहे? पाण्याचे रासायनिक सूत्र आहे H2O. पर्याय क्रमांक बी हे याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 2 आहे, पृथ्वीभोवती फिरणारा एकमेव नैसर्गिक उपग्रह कोणता? या प्रश्नाचं उत्तर आहे चंद्र. पर्याय क्रमांक बी ह्याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 3 आहे, मानवी शरीरामधील सर्वात मोठा अवयव कोणता आहे? याचं उत्तर आहे त्वचा. पर्याय क्रमांक सी याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 4, कोणता वायू श्वसनासाठी आवश्यक असतो? कोणता वायू श्वसनासाठी आवश्यक असतो? याचं उत्तर आहे कार्बन डायऑक्साईड. याचं उत्तर आहे ऑक्सिजन. पर्याय क्रमांक बी ह्याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 5 आहे, DNAचे पूर्ण रूप काय आहे? DNAचे पूर्ण रूप काय आहे? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, डिऑक्सिरायबोन्यूक्लिक ॲसिड. पर्याय क्रमांक ए याचं योग्य उत्तर आहे. जर याचे उत्तर माहीत असतील तर मित्रांनो नक्की कमेंट करा, त्यामुळे तुमचा सराव होणार आहे. प्रश्न क्रमांक 6, प्रकाशाची गती सुमारे किती असते? प्रश्न क्रमांक 6, प्रकाशाची गती किती असते? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 3 गुणिले 10चा 8वा मीटर प्रति सेकंद एवढी प्रकाशाची गती असते. प्रश्न क्रमांक 7 आहे, कोणता धातू द्रव स्वरूपामध्ये असतो? कोणता धातू द्रव स्वरूपामध्ये असतो? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पारद. पारद म्हणजेच पारा. ठीक आहे, कन्फ्यूज व्हायचं नाही, पारा हे याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. प्रश्न क्रमांक 8 आहे, कोणती प्रक्रिया वनस्पतींमध्ये अन्न निर्मितीसाठी वापरली जाते? कोणती प्रक्रिया वनस्पतीमध्ये अन्न प्रक्रियेसाठी वापरली जाते? याचं उत्तर आहे प्रकाश संश्लेषण, पर्याय क्रमांक बी. प्रश्न क्रमांक 9 आहे, रक्तात ऑक्सिजन वाहून नेणारे घटक कोणते? रक्तामध्ये ऑक्सिजन वाहून नेणारे घटक कोणते आहेत? तर हिमोग्लोबिन, पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 10, कोणत्या यंत्राचा वापर भूकंप मोजण्यासाठी केला जातो? कोणत्या यंत्राचा वापर भूकंप मोजण्यासाठी केला जातो? याचं उत्तर माहीत असेल तर कमेंट करा मित्रांनो आणि व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांनी कोणी ग्रुप डीचा फॉर्म भरलेला आहे त्यांच्याशी हा व्हिडिओ नक्की शेअर करा. प्रश्न क्रमांक 10चं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सिस्मोग्राफ हे याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 11, विजेच्या प्रवाहाचे एकक काय आहे? विजेच्या प्रवाहाचे एकक काय आहे? याचं उत्तर आहे अँपियर, पर्याय क्रमांक बी ह्याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 12, कोणता ग्रह लाल ग्रह म्हणून ओळखला जातो? कोणता ग्रह? 12 आहे, कोणता ग्रह लाल ग्रह म्हणून ओळखला जातो? कोणता ग्रह लाल ग्रह म्हणून ओळखला जातो? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, मंगळ ग्रहाला लाल ग्रह असे म्हटलं. प्रश्न क्रमांक 13 आहे, कोणता प्राणी वर्गात माणूस मोडतो? कोणत्या प्राणी वर्गामध्ये माणूस मोडतो? याचं उत्तर आहे स्तनी म्हणजेच सस्तन. ठीक आहे, काही ठिकाणी थोडंसं टायपिंग मिस्टेक आहे, समजून घ्या, मी तिथं सांगतो, करेक्शन करतो. त्याचबरोबर 30,000 जे क्वेश्चन्स आपण GK आणि सायन्सचे काढलेले आहेत ते जर तुम्हाला घ्यायचे असतील, संपूर्ण वन लाईनर स्वरूपामध्ये असतील, ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही ते विकत घेऊ शकता. येणाऱ्या सर्वच सरळ सेवेचे एक्झामसाठी तुम्हाला ते अतिशय महत्त्वाचं असणार आहे. प्रश्न क्रमांक 14 आहे, पाणी 100 अंश सेल्सिअस तापमानाला काय होते? पाणी 100 अंश सेल्सिअस तापमानाला बाष्पात रूपांतरित होते.
प्रश्न क्रमांक 15, सौरमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? सौरमालेतील सर्वात मोठा ग्रह गुरु ग्रह आहे. पर्याय क्रमांक डी याचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ज्यांनी ग्रुप डीचा फॉर्म भरलेला आहे त्यांच्याशी शेअर करा. प्रश्न क्रमांक 16, प्रकाश सरळ रेषेत प्रवास करतो हे कोणी सिद्ध केले? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए न्यूटन. प्रश्न क्रमांक 17 आहे, कोणत्या धातूपासून वीजवाहक तार बनवले जातात? कोणत्या धातूपासून वीजवाहक तार बनवले जाते? याचं उत्तर आहे तांबे, पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 18, वनस्पतींमध्ये हिरवळ कोणत्या रंगद्रव्यामुळे असते? वनस्पतीमध्ये जो हिरवा रंग असतो पानांचा तो कोणत्या रंगद्रव्यामुळे असतो? तर याचं उत्तर आहे क्लोरोफिल, पर्याय क्रमांक 1 याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 19, कोणता जीवनसत्व डोळ्यांच्या दृष्टीसाठी आवश्यक आहे? कोणतं जीवनसत्व डोळ्यांच्या दृष्टीसाठी आवश्यक आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी जीवनसत्व ए किंवा जीवनसत्व अ असंही त्याला मराठीमध्ये म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक 20 आहे, कोणत्या अवयवामध्ये मूत्र तयार होते? कोणत्या अवयवामध्ये मूत्र तयार होते? याचं उत्तर आहे मूत्रपिंड, पर्याय क्रमांक सी याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 21, कार्बन डायऑक्साईडचा रासायनिक सूत्र काय आहे? कार्बन डायऑक्साईडचे रासायनिक सूत्र काय आहे? याचं उत्तर आहे CO2, पर्याय क्रमांक बी याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 22 आहे, कोणता ध्वनिमान मोजण्यासाठी वापरले जाते? खालीलपैकी कोणतं एकक ध्वनी मोजण्यासाठी वापरलं जातं? याचं उत्तर आहे डेसिबल, पर्याय क्रमांक सी याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 23 आहे, अन्नाचे पचन मुख्यतः कोठे होते? उत्तर आहे लहान आतडे, पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, पृथ्वीचा चुंबकीय ध्रुव कोणत्या दिशेला आहे? पृथ्वीचा चुंबकीय ध्रुव कोणत्या दिशेला आहे? याचं उत्तर आहे उत्तर, पर्याय क्रमांक डी याचं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 25 आहे, सजीवांच्या पेशीमध्ये ऊर्जा निर्माण करण्याचे केंद्र कोणते? याचं उत्तर आहे मायटोकॉन्ड्रिया, पर्याय क्रमांक सी याचं योग्य उत्तर आहे. आज आपण एकूण 25 क्वेश्चन पाहिलेले आहेत जे की सायन्सचे होते. अशाच प्रकारचे जीकेचे 25 क्वेश्चन सुद्धा आपण डेली देणार आहोत, सायन्सचे 25 क्वेश्चन. त्याचबरोबर 30,000 वन लाईनर प्रश्नांची PDF तुम्हाला हवी असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ते विकत घेऊ शकता. फक्त 99 रुपयांना ती PDF असणार आहे आणि यामध्ये 30,000 वन लाईनर स्वरूपामध्ये GK GSचे प्रश्न, त्याचबरोबर सायन्सचे प्रश्न असणार आहे, जे की तुम्हाला येणाऱ्या सर्व एक्झामसाठी अतिशय महत्त्वाचे असणार आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.